दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या भामोद येथे अमरावती गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीद्वाराकडून माहिती मिळताच अवैधरित्या पद्धतीने सुरू असलेल्या वरली मटका करणाऱ्या व्यावसायिकावर धाड टाकली. परंतु बऱ्याच महिन्यापासून सुरू असलेला हा अवैधरित्या पद्धतीने वरली मटका चालू असल्याचे खमद येवदा पोलिसांना का लागली नाही? अमरावती येथून येऊन गुन्हे शाखेचे पथक अवैधरित्या पद्धतीने सुरू असलेला वरली मटका पकडू शकतात, येवदा पोलीस स्टेशनचे काय, असा प्रश्न स्थानिक नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. भामोद येथे नुकताच अमरावती गुन्हे शाखेने वरली मटका करणाऱ्यावर कार्यवाही केली असून यामध्ये आरोपी कैलास बाबन उमाले वय वर्ष बेचाळीस राहणार भामोद याचा मालक पुरुषोत्तम ढोरे राहणार सुकडी हा आरोपी फरार असून अजूनपर्यंत पोलिसांनी याला जेरबंद केले नाही. यामागचे रहस्य काय असा सुद्धा नागरिकांना प्रश्न पडला आहे. आरोपीकडून नगदी तीन हजार नऊशे ऐंशी रुपये, एक मोबाईल, दहा हजार रुपये वरली मटक्याच्या चिठ्ठ्या असा तेरा हजार नऊशे ऐंशी रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील कारवाई अमरावती गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक आशिष चौधरी, संतोष मुंदाने, रवींद्र बावने, पुरुषोत्तम यादव, दिनेश कनोजिया, पंकज फाटे, चालक रवींद्र मानकर हे करीत आहे. रामेश्वर माकोडे, Vidarbha न्यूज, येवदा.